राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागरूक नागरिक सेवा संस्था महाराष्ट्र यांच्या वतीने राज्य व राष्ट्रीय पातळीवरील पुरस्काराची यादी जाहीर. कोल्हापूर येथील राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागरूक नागरिक सेवा महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील सर्व घटकांच्या उन्नती व प्रगतीकरिता सातत्याने समाजाभिमुख कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय व राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. याकरिता सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य, पत्रकारिता, उद्योग, कृषी, आरोग्य, शासकीय व निमशासकीय सेवेत वैशिष्ट्यपूर्ण कार्य तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकासाठी सेवाभावी वृत्तीने उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना समाजभूषण पुरस्कार, उत्कृष्ट प्रकाशक, आदर्श पत्रकार, आदर्श शिक्षक शिक्षिका, कामगारभूषण, आदर्श संस्था, सहकारभूषण, कलाभूषण, कलारत्न, उद्योगभूषण, योगरत्न असे विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. सदर पुरस्कार वितरण सोहळा लवकरच राज्यातील माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत कोल्हापूर येथे आयोजित करण्यात येणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. यावेळी अनिता काळे, रुपाली निकम, संजय सासने, संभाजी थोरात, शिवाजी चौगले, महादेव चक्के, भगवान माने, श्रीकांत माजगावकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. सर्व पुरस्कार विजेत्यांवरती समाजातील सर्व स्तरावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.